नमस्कार मंडळी, vlog by Dipali या चॅनलमध्ये मी दीपाली आपणा सर्वांचे स्वागत करते. जसं की आपणा सर्वांना माहिती आहे की दरवर्षी कोकणामध्ये कोकणातील प्रतिपंढरपूर नावाने ओळखले जाणारे जे आंगणेवाडीचे भराडी देवीचे जे मंदिर आहे तेथे दरवर्षी जत्रा भरते. आणि या यात्रेचे खास महत्त्व सांगायचे म्हणले तर या जत्रेची जी तारीख असते ती देवीच्या कौलाने निश्चित केली जाते. तर दरवर्षीप्रमाणे याही वर्षी या यात्रेला सुरुवात होणार आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण याबद्दल संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. आंगणेवाडीची जी जत्रा आहे ती महाराष्ट्रातल्याच नाही तर देश विदेशातील पर्यटकांचे आकर्षणाचे केंद्र बनलेले आहे. आंगणेवाडीच्या जत्रेमध्ये लाखो भाविक गर्दी करत असतात. मालवणच्या मसुरी गावातील anganewadi या ठिकाणी असलेल्या भराडी देवीच्या यात्रेला मुंबईहून मोठ्या संख्येने चाकरमाने देखील दाखल होत असतात. तसेच विविध राजकीय पक्षांच्या नेत्यांचीही यात्रेसाठी उपस्थिती असते. मसुरे गावात anganewadi नावाच्या वाडीमध्ये असणाऱ्या भराडी देवीची ख्याती महाराष्ट्रभर आहे. नवसाला पावणारी देवी म्हणून देवीचा लौकिक आहे. भरडावर देवी प्रकट झाल्याने या देवीचे नाव भराडी देवी असे ठेवण्यात आलेले आहे. भराड म्हणजे माळरान. या देवीच्या मंदिराच्या आजूबाजूला असलेला परिसर हा माळरान आहे, त्यामुळे या देवीला भराडी देवी असे नाव पडलेले आहे. येथील देवी मातेची जी मूर्ती आहे ती स्वयंभू आहे. तसेच नवसाला पावणारी देवी आहे. आंगणेवाडीतल्या आंगणे कुटुंबाची ही देवी आहे. मात्र नवसाला पावणारी देवी असा देवीचा लौकिक आहे, त्यामुळे लाखो लोक देवीच्या यात्रेला येत असतात. तर दरवर्षीप्रमाणे याही वर्षी या यात्रेला लवकरच सुरुवात होणार आहे आणि यावर्षी ही यात्रा दोन मार्च दोन हजार चोवीस रोजी आंगणेवाडीची ही यात्रा भरणार आहे. असे सांगितले जाते की आंगणेवाडीची जी जत्रा आहे त्याची जी तारीख निश्चित केली जाते ते देवीच्या कौलावरून निश्चित केली जाते. तर दरवर्षीप्रमाणे याही वर्षी देवीचा कौल मिळालेला आहे, तर यावर्षी ही यात्रा दोन मार्च रोजी भरणार आहे. असे सांगितले जाते की नवसाला पावणारे म्हणून नवस बोलून अनेक भाविक आपल्या मनोकामना पूर्ण व्हाव्यात यासाठी भराडी देवीचे दर्शन घेण्यासाठी येत असतात. असेही सांगितले जाते की दरवर्षी सुमारे सात ते आठ लाखाहून अधिक भाविक भराडी देवीच्या दर्शनासाठी येत असतात. आणि ही जी जत्रा आहे ती केवळ दीड दिवसांची जत्रा असते आणि तरीही सा आठ ते नऊ लाखांपेक्षा अधिक भाविक येथे दर्शनासाठी येत असतात. त्यानंतर आणखीन महत्त्वाचं सांगायचं म्हणलं तर आंगणेवाडीचे जे भराडी देवीचा नैवेद्य आहे तो पण एक खास पद्धतीने बनवला जातो. असे सांगितले जाते की anganewadi कुटुंब अंगणे कुटुंबाच्या ज्या माहेरवाशिनी आहेत त्या अबोल राहून हा नैवेद्य बनवतात. म्हणजेच नैवेद्य बनवताना त्या मौन पाळतात आणि मगच हा नैवेद्य बनवला जातो. आणि खास म्हणजे सर्व महिला मिळूनच हा नैवेद्य बनवला जातो आणि येणाऱ्या प्रत्येक भाविकापर्यंत हा प्रसाद पोहोचवला जातो. लाखो भाविकांचे श्रद्धास्थान असलेल्या श्री भराडी देवीच्या दरवर्षी यात्रा उत्सव परंपरेने होत आहे.
या वार्षिक म्हणजेच anganewadi chi jatra नवीन वर्ष दोन हजार चोवीस मध्ये ही जत्रा दोन तारखेला भरणार आहे. दोन मार्च रोजी ही जत्रा असणार आहे. आंगणेवाडीच्या भराडी देवीचा नैवेद्य खास असतो. आंगणे कुटुंबाच्या माहेरवाशिणी तो अबोल राहून करतात असे सांगितले जाते. या जत्रेमध्ये सहभागी झालेल्या प्रत्येक भाविकाला त्याचा लाभ घेता येतो. साऱ्यांसाठी केवळ या आंगणेवाडीच्या महिलाच प्रसाद बनवतात असेही सांगितले जाते. तसेच धार्मिक महत्वासोबतच आंगणेवाडीच्या भराडी देवी यात्रेमध्ये सांस्कृतिक सोहळा देखील रंगतो. मागील वर्षाच्या तुलनेत यंदाच्या देवीच्या दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांच्या संख्येत मोठ्या प्रमाणात वाढ होणार असल्याचा अंदाज व्यक्त करण्यात आलेला आहे. तर यावर्षी आंगणेवाडीचे भराडी देवीची जी यात्रा आहे ती दोन मार्च रोजी असणार आहे. तर आजचा हा व्हिडिओ आपणा सर्वांना कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.